हॅलो, मी रश्मी आणि आज आपण हेल्थ इन्शुरन्सवर बोलणार आहोत. तर आता हेल्थ इन्शुरन्स काय हे मला वेगळं सांगायची गरज नाही, तर तुम्हाला माहितीच आहे आणि प्रत्येकाकडे तो आहे. हो, मला माहिती आहे, तुमची ऑलरेडी हेल्थ इन्शुरन्स आहे, 5 लाखाची पॉलिसी आहे, ऑफिसमधून कवर आहे, सगळं माहिती आहे. पण ती खरंच तुमची 5 लाखाची पॉलिसी, ऑफिसमधलं 3-5 लाखाचं कवर पुरेसं असतं? जेव्हा आपलं जवळचं कोणीतरी आजारी पडतं तेव्हा आपल्याला सगळं बेस्ट हवं असतं. Best doctor, best treatment, best hospital. या बेस्टच्या नादामध्ये तुमचं लिमिट कधी क्रॉस होतं ह्याचा तुम्हाला पत्ताही लागत नाही आणि मग पैशाची धावाधाव सुरू होते, आपले बजेट कोलमडतात, फायनान्शियल लॉस होतात, पण आपण आपल्या माणसाला सोडू शकत नाही. जर मी तुम्हाला असं म्हटलं की या सगळ्यावर माझ्याकडे एक स्वस्त आणि मस्त सोल्युशन आहे, तर मी तुम्हाला इथे घेऊन आली आहे एक सरप्लस पॉलिसी. जिकडे तुमचं हे लिमिट संपतं, 5 लाखाचं लिमिट जिकडे तुमचं संपेल किंवा बेस पॉलिसी तुमची संपेल, तिकडे आपला सरप्लस ट्रिगर होईल. म्हणजे काय होईल, तर तुमचं 5 लाखाची पॉलिसी संपली की आपले 25 लाख सुरू होतील. आणि प्रीमियम म्हणाल तर तुमच्या बेस पॉलिसीचा जो प्रीमियम आहे त्याच्या अर्ध्याहून कमी किमतीत तुम्हाला ही पॉलिसी मिळणार आहे. आहे की नाही छान? तर याविषयी तुम्हाला अजून माहिती घ्यायची आहे, जाणून घ्यायचे, मला नक्की कॉल करा, आपण यावर डिस्कस करूया. Bye bye.